आणि तुमचा आशीर्वाद हे हो. माऊलीनं आपल्या माघारी असणारे निवृत्तीनाथ बंधू गुरु होते, मागे वळून असं बघितलं निवृत्तीनाथाकडं आणि वळून बघितल्याबरोबर निवृत्तीनाथांना सांगितलं, माऊली तुझ्या मुखातून निघाला शब्द खोटा ठरत नाही, थांबव ती प्रेतयात्रा. आणि मग त्या ठिकाणी ती प्रेतयात्रा थांबवण्यात आली. ज्ञानेश्वर महाराजांच्या बरोबरचे काही शिष्य होते, ते शिष्य ते चौघ भावंड ज्या ठिकाणी ते मेलेलं प्रेत होतं त्या प्रेताजवळ गेलेले आहेत आणि ज्ञानेश्वर महाराजांना ते असणाराचे काही कमंडलू जवळ होतं, त्या कमंडलूत पाणी घेतलं आणि त्या प्रेताभोवती भरलं आणि उठ उठ असा शब्द केल्याबरोबर ते मेलेलं माणूस जिवंत झालं. आणि जिवंत झाल्याबरोबर माऊलीनं प्रश्न विचारला, बाबा रे माझे कार्य आहे. लग्नाच्या विधी अंतरपाठ झाल्यानंतर मंगलाष्टिका चालू झालेल्या आहेत आणि चालू करतानाच प्रथमतः सावधान सावधान म्हटल्याबरोबर रामदास स्वामी म्हणायला लागले, महाराज काय आहे, कशासाठी सावधान? अरे बाबा आता तुझ्या पाया पायामध्ये बिडी पडणार आहे, ही बिडी जर चुकवायची असेल तर सावधान कोणी राहायला लागते, जागे व्हावं लागते. उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, चुकवी व्यथा जन्माच्या. कसं वागावं, काय खावं, काय प्यावं हे याच व्यासपीठावर सांगितलं जाते, दुसऱ्या व्यासपीठावर नाही. या कीर्तनाच्या माध्यमातून, या प्रवचनाच्या माध्यमातून आपल्याला ह्या चांगल्या चांगल्या गोष्टी माध्यमातून ऐकायला मिळतात. बाबा रे, कीर्तनामध्ये एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे, किती ताकद आहे. जगाचा असणारा विश्वाचा मालक बाप या कीर्तनामध्ये थै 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 असा नसतो. काय सामर्थ्य असेल बघा. एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, माझा ज्ञान राजगोपाळाशी लाह्या वाटे, नामदेव कीर्तन करी पुढे नाचे पांडुरंग. जने म्हणे बोला ज्ञान देवा भंग, नामदेव कीर्तन करी पुढे नाचे पांडुरंग. जनाबाईने सांगा, वाहो माऊली सांगा चाल म्हणा. आणि अशीच चाल म्हणत असताना, असं नामदेव महाराजाचं कीर्तन चालू असताना, असं या कीर्तनाच्या या माध्यमातून स्वतः त्या वाळवंटामध्ये स्वतः पांडुरंग परमात्मा इतका नाचतो, इतका नाचतो, नेसलेला जो पितांबर आहे ना, तो नेसलेला पितांबर गळून पडलेला सुद्धा त्या पांडुरंगाला माहित न पडावं इतका नाचतो.
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वदा. ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ज्या ज्या स्थळी हे मन जाई माझे, त्या त्या स्थळी हे रूप तुझे. मी मस्तक टेकतो ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरु पाय दोन्ही. बोला पुंडलिका श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव वासुदेव शिवा पार्वती हर हर महादेव बजरंग बली की जय. श्री गणेशाय नमः. वडिली गांजली नाना रीती, त्याचा राग न धरावा चित्ती. आता स्नान करुणे सत्वर गती, पाक निष्पती करावे. ऐसे ऐकताची वचन, संतोष राहा जगजीवना. मने सखूच्या कृपे करुणा, बंधनापासून सुटलो. आता दृश्य झालो जरी, तरी ती गांजतील परोपरी. म्हणून यात्रा करुणे जोवरी, तोवरी येथे असावे. बोला पुंडलिका.
ईश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय, गुरुदेव दत्त वासुदेव सखुबाई महाराज की जय. मग स्नान करुनी वैकुंठनाथ, स्वहस्ते केली पाक निष्पत्त. तिघे जेविली तिच्या हाते, संतोषयुक्त ते दवा. एकाशी एक बोलते उत्तर, आज अन्न लागले रुचिकर. तया मागुनी शारंग धर, जेविले साचार ते दवा. धंदा सारोनी आयुष्या रीती, तो अस्तमाना गेला गबती. भरतारे धरून हाती, शेजे प्रतीने तसे. प्रेम भक्तीने बांधिला हरी, बैसोनी त्याच्या पलंगावरी. सांडोनी महत्वाची थोरी, चरण चुरी स्वस्ते.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री गुरुदेव दत्त वासुदेव शिवा पार्वती हर हर महादेव बजरंग बली की जय.
एका सुवर्ण सुवर्णाचे साचार गोट कंगण्या करीती सोनार, परी मोलास पालट विचार अनुमात्र न करीत ती एकची आकाश साचार, वादे वाजती भिन्नकार तैसा चैतन्य प्रकार नाना विकार त्यापासून अनंत की अज्ञास स्त्री होता संकट कायसी नाना गटी मटी सर्वेश व्यापून असे सर्वदा. बोला पुंडलिक हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
पंढरीनाथ भगवान की जय.
भगवान की जय. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वराय गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. भक्त कार्यानिमित्त हरी लज्जा धरी अंतरी होऊन त्याचे नारी प्रपंच बाहेरी करते. काम उद्भवता काम उद्भवता अर्जुनासी जैसे चालवणे ऋषिकेशी मग सुपुत्रा होऊन या वेगेची भोगतयासी निधना. ते टाकोणी संसाराचे आसा तपू केली पंढरीस तिचे रूप धरून सर्वेच्या धंदा सर्वसे करीत. चार घटका वृत्ता यामिनी चार घटका वृत्ता यामिनी दळती चक्रपाणी सरेच झाडलो चकरोनी सदा साम्राज्यन करीते. पुंडलिका
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
पाच जरा पाच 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 जरा.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री गणेशाय नमः. खागरी घेऊन खांद्यावर पाणी वाहती शारंगधर, सासू सासऱ्याचे जाणे अंतर उणे अनुमात्र पडेना. मने काही अंतर पडले जरी तरी तिजला गांजितले परोपरी, खळखळ होऊनी जन्मावरी म्हणून अंतरी भीतसे. बोला पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
पंढरीनाथ भगवान की जय.
श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी शिवा पार्वती हर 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 महादेव. श्री गणेशाय नमः. आयसे रीती श्रीरंगाधर संतोलोनी राहिला संचार तो इकडे सुख सुख आनंदे गजरे पंढरपूर पावली. दिंड्या पातकाचे भार मृदंग विने वाचती वाजती सुरवर वैष्णव गाते प्रेमभर गुरुचे हरीचे निरभक्त होऊनी चित्ती एकामेकाशी नमस्कार करती
ज्ञानदेव
राखी भेद करिता मावळला विठ्ठल नामे गाजता दोष तेने वाढवले आकाश षडयंत्रे देखून या पाप विश्रांती जीवासी कांडला.
अवघडी त्याला बसून जरा उभे थोडे द्या.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.
श्री गणेशाय नमः. विठ्ठल नामे गरजते गोस घोष, तिने कोंदले आकाश, महोत्सव देखुणे विशेष, विश्रांती जीवास वाटले. चंद्रभागेसी करुणे स्नान, सको चालले देवदर्शना, परमानुताप धरुणी मना, लोटांगण घालीत असे. पुंडलिका श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली नवनाथ श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी शिवा पार्वतीपते हर हर महादेव.
श्री गणेशाय नमः. मग सभा मंडपाशी जाऊनी देवाशी लक्ष क्षणी रूप ऐकले होते कानी ते साक्षात नयनी पाहतसे. मूर्ती सावळी सुकुमार उभी राहिली विटेवर, कासे दिव्य पितांबर जगणे कर शोभिती.
पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
श्री गुरुदेव.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. बोला पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
हा
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
हा हा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
टाळ घ्या, खांद्यावर वीणा घ्या, हसत नाचत पंढरीला जाऊया.
हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावर वीणा घ्या, नाचत नाचत पंढरीला जाऊया.
हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावर वीणा घ्या, हसत नाचत पंढरीला जाऊया.
हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावर वीणा घ्या, नाचत नाचत पंढरीला जाऊया.
हसत नाचत पंढरीला जाऊया.
नाचत नाचत पंढरीला जाऊया.
हसत नाचत पंढरीला जाऊया. हसत नाचत पंढरीला जाऊया.
हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावर वीणा घ्या, हसत नाचत पंढरीला जाऊया.
श्रीराम जय राम जय जय राम. ओम श्रीराम जय राम जय जय राम.
ओम श्रीराम जय राम जय जय राम.
ओम श्रीराम जय राम जय जय राम.
ओम श्रीराम जय राम जय जय राम.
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 ओम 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 श्रीराम जय राम जय जय राम.
श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु महाराज की जय. संत सखुबाई महाराज की जय. हर हर महादेव. कृष्ण भगवान की जय.
जय जय राम कृष्ण. जय कृष्ण.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरे जय
हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी.
तूने
आयता आला घर पुसोनी, आयता आला घर पुसोनी.
आयता आला घर पुसोने, आयता आला घर पुसोने, आयता आला घर पुसोने, आयता आला
देव नलगे देव नलगे
देव नलगे देव नलगे
देव नलगे देव नलगे.
देव नलगे देव नलगे.
साठवणीचे रुजले जागे, साठवणीचे रुजले जागे.
साठवणीचे रुंदले जागे, साठवणीचे रुंदले जागे, साठवणीचे रुंदले जागे, साठवणीचे रुंदले जागे.
देव मंदला देव मंदला
देव मंदला देव मंदला
देव मंदला देव मंदला.
देव मंदला देव मंदला.
भाव बुडाला काय करू, भाव बुडाला काय करू.
भाव बुडाला काय करू, भाव बुडाला काय करू, भाव बुडाला काय करू, भाव बुडाला काय करू.
देव घ्या फुका देव घ्या फुका
देव घ्या फुका देव घ्या फुका
देव घ्या फुका देव घ्या फुका.
देव घ्या फुका देव घ्या फुका.
नलगे मुका मोल काही, नलगे मुका मोल काही.
नलगे मुका बोल काय, नलगे मुका बोल काय, नलगे मुका बोल काय, नलगे मुका बोल काय.
देव नलगे देव नलगे
देव नलगे देव नलगे
देव नलगे देव नलगे.
देव नलगे देव नलगे.
साठवणीचे रुजले जागे, साठवणीचे रुजले जागे.
साठवणीचे रुंदले जागे, साठवणीचे रुंदले, साठवणीचे रुंदले जागे, साठवणीचे रुंदले जागे.
दुबळा तुका भावे विन,
दुबळा तुका भावे विना,
दुबळा तुका भावे विन.
दुबळा तुका भावे विना.
उदारा देव घेतला ऋण, उदारा देव घेतला ऋण.
उदारा देव घेतला ऋणा, उदारा देव घेतला ऋणा, उदारा देव घेतला ऋणा, उदारा देव घेतला ऋणा.
देव नलगे देव नलगे
नलगे देव नलगे देव नलगे देव नलगे,
देव नलगे साठवणीचे रुजले जागे, साठवणीचे रुजले जागे,
साठवणीचे
साठवणीचे साठवणीचे रुजले जागे.
रुजले जागे, साठवणीचे
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
बाबा
विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई,
जय बाबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
जय बाबा रखुमाई, जय बाबा रखुमाई, जय बाबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
जय बाबा रखुमाई, जय बाबा रखुमाई,
विठ्ठला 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 विठ्ठला
बोला पुंडलिक
श्री
सांगितला नाही, तुम्ही बोलावला नाही, तरीही तो आलाय. मग घ्या. राजुरीकरांचं उत्तर काय? देव न लगे. मंडप बघितल्या वाटतं, मंडपाकडे बघितलं की वाटतं देव न लगे. अ तुमचा देव आम्हाला, तुमचा तुम्हाला लकला. देव न लगे देव न लगे साठवणीचे रुदले जागे होते. जिथं देव तुमचा साठवायचा आहे तो ती जागा आमची अगोदरच पॅक झाली, हाऊसफुल झाली. त्यामुळं तुमच्या देवाला आमच्या जीवनामध्ये जागा. तुकोबारायांना वाईट वाटलं हो. एखादा माणूस जर फुकट देत असेल आणि जर त्यांनी आज मला सांगा आमच्या एकनाथ महाराजांना किती वाईट वाटत असेल. एवढा इतका खटाटोप, एवढा सगळा अट्टहास केला, त्यांच्याबरोबर जे कार्यकर्ते आहेत मगाशी एक दोघ जण होते, या सगळ्यांचा केवढा मोठा अट्टहास आहे आणि तरी बी मंडपात अजून दहा टक्के सुद्धा समाज येत नाही. म्हणजे त्यांना कसं इतका अट्टहास करून तसं जसं त्यांना खिन्नता निर्माण होते तसं तुकोबारायांना वाईट वाटलं की म्हणले देव मंदला देव मंदला देवाला काय म्हणतात? मंदी आली. किती मंदी आली? भाव बुडाला, काय करू देवाचा भावच बुडाला. हो, देवाचा भाव बुडाला. एवढ्यावर तुकोबाराय पुढे म्हणजे आता गंमत अशी बरं का, तुकोबारायांच्या बाबतीमधला विषय सांगतो. देव घेतला असता, परंतु देव घेण्यासाठी अंतकरणामध्ये प्रेम लागतं, अंतकरणामध्ये भाव निर्माण होतो असावा लागतो. आमच्या अंतकरणामध्ये तुमच्या देवाबद्दल भाव नाही, त्याच्यामुळे भाव नसेल तर घेऊन फायदा काय? तुकोबाराय सांगतात महाराज, ओ दुबळा तुका भावी बीन. अ तुकोबाराय म्हणतात, अरे मी देव घेतला त्यावेळेला सुद्धा तो कसा होता? भाव म्हणजे मी माझ्याही अंतकरणात भाव शिल्लक नव्हता. मग मी देव घेतल्यानंतर माझ्या अंतकरणामध्ये भाव निर्माण झाला. हो, मी तर कर्जाऊ घेतला होता, ऋण म्हणजे कर्जाऊ घेतला, तुम्हाला मी फुकट देतोय, घ्या बाबा. तरी सुद्धा माणसं म्हणतात देव न लगे देव न लगे आठवणीचे हृदले जागे. विठ्ठल सांगतो, आज व्यसनाधीनतेनं इतकी आमची वाईट अवस्था झालेली आहे समाजाची की आज व्यसनाधीनतेनं सगळा समाज पिळवटून निघालेला आहे. एकही घर असं नाही की ज्या घरामध्ये व्यसन नाही, एकही घर असं नाही, एकही घर नाही. तुम्ही म्हणाल महाराज आमचं घर माळकऱ्याचं आहे आणि माळकर शंभर टक्के घरातले सगळे माळकरी आहेत, आणि तुम्ही आमच्यावर आरोप करताय की एकही घर व्यसनापासून सुटलेलं नाही. ओ मी सांगतो तुम्हाला, माळकऱ्याचं घर सुद्धा व्यसनापासून सुटलेलं नाही. दारू पित नसतील, गांजा वडत नसतील, चहा तरी पित असतील. पण चहा काय ए वाटत नाही आपल्याला व्यसन. येड्या हो, स्लो पॉइझन आहे ते. विठ्ठल. अरे सगळं बिघडल्यानंतर सगळं बिघडल्यानंतर परत पश्चाताप करण्यापेक्षा बिघडण्याच्या अगोदर जर त्याच्यावर उपाय केला. मला सांगा, कॅन्सर होण्याच्या अगोदर उपाय करावा का कॅन्सर झाल्यानंतर करावा? कुठलं फायद्याचं? हा, होऊ नये म्हणून प्रयत्न करणं बरं का कॅन्सर झाल्यावर औषध करणं बरं? होऊ नये म्हणून अगोदर प्रयत्न केला पाहिजे.